इयत्ता सहावी भूगोल विषयाचे माहे सप्टेंबरचे मासिक नियोजन. या ठिकाणी पहा, पहिल्या आठवड्यामध्ये दिवस आहे 3 आणि आपल्याला चौथा पाठ घ्यायचा आहे हवा व हवामान. अध्ययन निष्पत्ती आहे 0673G04. हवा व हवामान यातील फरक सांगतो. अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, परिसरातील हवेचे वर्णन करणे, हवेच्या अंगाचा विचार करून हवामानाच्या बदलाची चर्चा करणे, हवा व हवामान यातील फरक सांगणे. साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये दिवस आहे 3, आपल्याला पाचवा पाठ घ्यायचा आहे तापमान. अध्ययन निष्पत्ती 0673G05. तापमानावर परिणाम करणारे घटक सांगतो. पुढची अध्ययन निष्पत्ती आहे पहा 0673G06. नकाशातील समताप रेषांच्या वक्रतेमागचे विचार स्पष्ट करतो. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर परत पुढच्या आठवड्यामध्ये पहा दिवस आहे 3 आणि आपल्याला परत पाचवाच पाठ घ्यायचा आहे तापमान. अध्ययन निष्पत्ती परत तीच आहेत पहा दोन्ही, 0673G05, 0673G06. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, तापमान पट्टे तसेच प्रयोगाच्या साहाय्याने पाण्याचे तापणे व थंड होणे समजावणे, तापमानावर परिणाम करणाऱ्या घटकांची माहिती लिहिणे, जागतिक तापमानाचे वितरण वैशिष्ट्यासह सांगणे. या ठिकाणी साधनतंत्रे, तोंडीकाम, स्वाध्याय आणि तोंडीकाम आहे, शैक्षणिक साहित्य आणि त्यानंतर प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. या ठिकाणी पहा, परत पुढच्या आठवड्यामध्ये दिवस 3 आहेत, आपल्याला परत पाचवा पाठ घ्यायचा आहे तापमान. परत अध्ययन निष्पत्ती तीच आहे 0673G05, 0673G06. आणि अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, नकाशाचे निरीक्षणातून जग, सागरी प्रवाह स्पष्ट करणे, तापमापकाची रचना व तापमापक हाताळावयास लावणे, प्रयोगाच्या साहाय्याने पाण्याचे तापणे व थंड होणे समजावणे. या ठिकाणी साधनतंत्रे, तोंडी काम आणि प्रयोग आहे. साहित्य लागणार आहे आपल्याला नकाशा आणि भांडी आणि पाणी, गाभा घटक, वैज्ञानिक दृष्टिकोन, जीवन कौशल्य, सर्जनशील विचार, राष्ट्रीय मूल्य, नीटनेटकेपणा.